छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती केली. ज्यावेळी मुकर्रब खानाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले आणि औरंगजेबासमोर आणले, तिथपासून ते महाराजांचा बलिदान हा संपूर्ण एक महिना म्हणजेच बलिदान मास होय. धर्मवीर संभाजी महाराजांनी स्वराज्य व धर्मासाठी दिलेलं योगदान हे अतिशय महत्त्वाचे आहे. याची जाणीव ठेवत आज बदलापूर पश्चिम येथील संत सेवालाल हॉल या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व टायगर ग्रुपच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी शेकडो नागरिकांनी या रक्तदान शिबिराला आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवर सचिन धुळे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं की रक्तदान हे श्रेष्ठदान असून छत्रपती संभाजी महाराज हे सर्वांचे आदर्श असून त्यांचे स्मरण करणे हे आपले सर्वांचे कर्तव्यच असल्याचे यावेळी सांगितले. काय म्हणाले इतर मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.
Chhatrapati Sambhaji Maharaj Chhatrapati Sambhaji महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य जे आहे ते हिंदवी स्वराज्यासाठी जे आहे ते अर्पण केलं आणि त्याचीच जाणीव जी आहे ती कुठेतरी या युवांनी आपल्याला अ, पाहायला मिळते. खरं तर हिंदू ब- विश्व हिंदू परिषद असेल किंवा बजरंग दल असेल किंवा टायगर ग्रुप असेल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर रक्तदान किती महत्वाचं आहे हे या तरुणांकडून आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीतच कशा प्रकारे वातावरण आहे, संभाजीराजांचा त्याग जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी, देशासाठी अतिशय महत्वाचा आहे. त्याचीच जाणीव म्हणून आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत सचिन धुळे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. छत्रपती संभाजी महाराज म्हटल्यावर प्रत्येकाच्या अंगावर शहारा येतो आणि त्यांच्या बलिदानाच्या प्रती तुम्ही आज या ठिकाणी अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, काय भावना आहे?
जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आदर्श मानलं पाहिजे, कारण की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे बघायला गेलं तर सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व होते. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास कालच संपलेला आहे. चाळीस दिवस त्यांनी यातना सहन केलं त्यांच्या त्या काळामध्ये, आणि यातना कोणासाठी सहन केलं तर आपल्या सर्वांसाठी सहन केलेल्या आहेत त्यांनी. आणि प्रत्येक दिवस त्यांची नखं उपटली, डोळे काढले, नाक काप नाकात म्हणजे जीभ कापली, नाक कापलं, कान कापलं, सर्व प्रकारच्या अवयवांना त्यांना त्रास देण्यात आलं, तरी त्यांनी झुकले नाहीत. त्यांच्यातून शिकायला आपल्याला एक मिळतं की झुकू नका, तुम्ही स्वाभिमान ठेवा तुमच्यामध्ये. या प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज युवकांचे आदर्शच आहेत. परंतु आपण बघतोय की आज सर्व लोक आज कमकुवत झालेले आहेत, कमजोर झालेले आहेत, त्यांच्यामधील सामर्थ्य, स्वाभिमान नष्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे अशा लोकांनी जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जर आदर्श समजलं तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मनात कधी कैफल्य किंवा नैराश्य येऊ शकत नाही. आज आम्ही बजरंग दल असेल, आंतरराष्ट्रीय बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल किंवा टायगर ग्रुप असेल, सर्वांनी मिळून आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली म्हणून आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
नक्कीच. अ, सकाळपासून आपण पाहतोय नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. किती लोकांनी आतापर्यंत डोनेट केलेलं आहे?
आतापर्यंत मला वाटतं एक शंभर क्रॉस झालेले असतील, तर का आज म्हणजे अजून वाढतील, कारण की दुपारचा वेळ आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे भरपूर सदस्य येणारे आहेत आमचे आणि सदस्य येतील आणि वाढतील शंभर टक्के, कारण की आज दुपारी त्यांना मी सर्वांना सांगितले पाच पर्यंत उपस्थित व्हावं.
नक्कीच. एकीकडे तरुण आधुनिकतेच्या युगात वावरत असताना मात्र या तरुणांनी आपला जो हिंदू धर्म आहे, आपले जे संस्कार आहेत ते कुठेतरी जपत एक आगळा उगळा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबवताना आपल्याला पाहायला मिळतात. काही युवती देखील आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. काय सांगाल, संभाजी महाराज आणि तरुणाई कशा प्रकारे त्यांनी विचार जे आहे ते पुढे ठेवले पाहिजे?
अ, संभाजी महाराजांनी ज्या जे त्यांचं बलिदान आहे, जे त्यांनी आपल्या अ, हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचं बलिदान दिलेलं आहे, आज त्याचा आदर्श सर्व तरुणांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आपल्या धर्माचा आदर हा सर्व तरुणांनी केला पाहिजे आणि आपल्या धर्मासाठी सर्व हिंदू अ, समाजाच्या सर्व सकल हिंदू अ, युवकांनी अ, पुढे येणं आवश्यक आहे.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहू शकतो की छत्रपती संभाजी महाराज यांचं योगदान या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी अतिशय महत्वाचं आहे आणि त्यांच्या उपकाराची जाणीव या तरुणांनी ठेवत रक्तदान शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. सकाळपासून जर आपण इथं पाहिलं तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. सकाळपासून जर पाहिलं तर शंभर पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी रक्तदान जे आहे ते केलेलं आहे आणि हा आकडा जो आहे तो संध्याकाळपर्यंत वाढण्याची देखील शक्यता अ, साजरी केली जाते. एकीकडे जर आपण पाहिलं की गुढीपाडवा जरी साजरा होत असला तरी दुसरीकडे आपण पाहू शकतो छत्रपती शिवा शिव संभाजी महाराज जे आहेत त्यांचं योगदान आपल्याला या ठिकाणी आणि त्या योगदानावरती तरुण जे आहेत ते पुढे येताना पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.